तर तुम्हाला काय आहे या समाजाला? या समाजाला वाचवायचं असेल तर युवकांना लढावं लागेल, स्वतःच्या हातात स्वतःचा लढा उभा करावा लागेल. 16 वर्षाच्या वयात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली. त्या शब्दाला आठवून आम्हाला आमच्या व्यसनाच्या विरोधात परत एकदा लढा उभा करावा लागेल आणि या महान विचारांना आपल्याला परत आयुष्यात उतरावं लागेल. कच्च्या बच्चांची सोय मात्र करून ठेवलेली नव्हती आणि आमच्या माता भगिनी मात्र मग नवरा मेल्यानंतर, नवरा गेल्यानंतर आपल्या कच्च्या बच्चांना खूप जोरदारपणे वाढवतात आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन तर केलंच पाहिजे, परंतु त्यांच्यावर ही वेळ नाही आली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आपण आज व्यसनमुक्त रॅली क्रांती चौक ते औरंगाबाद अशी काढलेली आहे.
तरुणा जागा हो, व्यसन मुक्तीचा धागा हो, तरुणा तरुणा जागा हो, व्यसन मुक्तीचा धागा हो. लढावा लागेल तुम्हाला माझ्या मित्रांनो, लढावा लागेल माझ्या मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
छत्रपती शिवाजी राजांना आणि राजमाता जिजाऊ मासाहेबांना वंदन करून या ठिकाणी स्वातंत्र्याची दुसरी लढाई आपल्याला या ठिकाणी लढायची आहे. आपल्यावर परकीय राज्यांनी सत्ता गाजवलेली होती, परंतु व्यसनापायी आमचा हा तरुण आणि माझा हा समाज आता लयाला चाललेला आहे आणि त्यामुळे त्याची विवेक बुद्धी, विवेकाचा आवाज त्याचा हरवून बसलेला आहे. आणि म्हणून स्वातंत्र्याची दुसरी लढाई जिंकण्यासाठी पूर्ण भारतभर हे आंदोलन व्यसनमुक्तीचं आपल्याला उभं करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. तुम्ही बघा, गावागावामध्ये माणसं दारू पिऊन व्यसन करून आमच्या माता भगिनींना कसा त्रास देत आहे हे सगळ्यांना.
मी ज्योतिराम पाटील युवा मंचाच्या कार्यकर्त्यांना विनम्र अभिवादन करतो की त्यांनी 2 मिनिटं मंचावर यावं. एकदा जिजाऊ मातेंचा जय जयकार करण्यासाठी बोला, विजय असो.
स्वराज्य संकल्पिका राजमाता जिजाऊ.
तरुणा जागा हो, तरुण मुक्तीचा धागा हो. मी साहेबांना सांगू इच्छितो आणि माझ्या तरुणांनो, इथं या मंचावरती तुम्हाला दिसणारे 70 वर्षाचे सर्वश्रेष्ठ तरुण म्हणता येतील असे माझे के हरदास सर, मुळे सर आणि आमच्या गांधी विचारांचे सर्वच व्यक्तिमत्व आणि सगळ्या संघटना ज्या तुमच्या तरुणाईसाठी लढताय माझ्या मित्रांनो. आणि खान साहेब आणि संतोष पाटील सरांचं मी या रॅलीमध्ये हार्दिक स्वागत करतो आणि सर्वच पदाधिकाऱ्यांचं. आणि मी आज साहेबांना सांगू इच्छितो की
रॅली आयोजित केली आहे. आपली दुचाकी आणि चार चाकीची रॅली आहे. आपली रॅली या क्रांती चौकातून स्टार्ट होऊन आपली रॅलीचा शेवट आपण जिजाऊ चौक कॅम्ब्रिज येथे गाड्यांना जी झेंडे बांधलेली त्यांनी झेंडे बांधून घ्यावे. सर्वप्रथम आपला रथ समोर असणार आहे, त्यानंतर महिला, त्यानंतर जिप्सीच्या सूचनांकडे लक्ष द्या. या ठिकाणी आमचे मित्र ज्योतिराम पाटील येऊन त्या रॅलीचा शेवट होणार आहे, पण ती रॅली पायी पायी असणार आहे आणि आपण जी रॅली आयोजित केली आहे तर ती दुचाकी आणि चार चाकीची रॅली असणार आहे आणि आपला या ठिकाणी ती रॅली आपण चालू करत आहोत, तर त्या रॅलीचा शेवट जिजाऊ चौक या ठिकाणी होणार.
तुम्ही आज रॅली काढताय व्यसनाच्या विरोधात, काय सांगाल आपण?
या ठिकाणी आजचा दिवस हा फार महत्त्वाचा आहे. राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबाचा जयंती दिवस आहे, स्वामी विवेकानंदांचा जयंती दिवस आहे, त्याचप्रमाणे राष्ट्रीय युवा दिन आहे. आणि समाजामध्ये जी व्यसनं वाढलेली आहेत, पर्टिक्युलरली औरंगाबाद शहरामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये गुटखा, खर्रा आणि दारू आणि त्याचप्रमाणे ड्रग्जचं मोठं रॅकेट या ठिकाणी पकडलं गेलेलं आहे. त्या अनुषंगाने युवकांना जागवण्यासाठी, त्यांच्यामध्ये प्रबोधन करण्यासाठी आम्ही व्यसन विरोधी रॅली सारा फाउंडेशन आणि इथल्या धार्मिक सामाजिक संघटनेच्या वतीने काढलेली आहे. ही आमची रॅली सरकारच्या विरोधामध्ये नसून सरकारने लोककल्याणकारी राज्य कसं तयार करावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या कलम 47 मध्ये जो उल्लेख केलेला आहे की अल्कोहोल निर्मिती फक्त औषधासाठी व्हावी, ती अल्कोहोल हे पिण्यासाठी वापरू नये. आणि त्या निमित्ताने आम्ही या सर्व सामाजिक संघटनांना, सर्व धार्मिक संघटनांना, शाळांना, राष्ट्रीय सेवा योजना, NCC, त्याचप्रमाणे भारत स्काउट गाईडचे सर्व विद्यार्थी यांना मिळून आम्ही ही क्रांती चौक ते महात्मा ज्योतिबा फुले पुतळा औरंगपुरा अशी ही रॅली काढत आहोत. धन्यवाद. माझं नाव भाऊसाहेब अण्णासाहेब पठाडे.
आज ही रॅली काढण्यात येणार आहे, नशामुक्ती रॅली आहे आणि ही नशामुक्ती रॅली तमाम संघटना आहेत, बऱ्याच संघटना मिळून एक साथ ही रॅली काढत आहे. सुरुवात आम्ही आमच्या शहरापासून करत आहे आणि शहरापासून आम्ही जिल्हा आणि त्यानंतर पूर्ण भारतामध्ये हे रॅली काढणार आहे. तर पूर्ण भारताला आम्हाला नशामुक्ती करणार आहे. त्यामध्ये विविध संघटना आहेत. आमची संघटना आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्याय सुरक्षा परिषद ही संघटनेमध्ये सामील झालेली आहे. आमचे पूर्ण सभासद यामध्ये शरीर झालेले आहे.
तरुणांनी व्यसनता सोडून सामाजिक बरोबर सामील व्हावं आणि देशाला, आपल्या राज्याला, आपल्या तालुक्याला उच्च स्तरावर न्यावं आणि एक आदर्श प्रस्तावित करावा, अशी माझी फक्त दोन हे आपल्या तरुणांकडून अपेक्षा आहे आणि विश्वास आहे की तरुण आपल्या भारताला विकासपथावर नेऊन ठेवतील.
आपण ACP आहात, शहरामध्ये मोठ्या प्रमाणात व्यसन जडलेले तरुणांना, यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
आम्ही आता यानंतर आम्हाला एक प्लॅटफॉर्म भेटलेला आहे. या प्लॅटफॉर्म आधारे आम्ही जाऊन स्लम एरियामध्ये आणि स्लम एरिया जाऊन जागोजागी जाऊन लोकांना प्रबोधन करणार, त्यांच्यावर कारवाईसुद्धा करणार आणि या लोक समाजात घेऊन एक समाज चांगला सुदृढ समाज प्रत्येक प्रयत्न करणार आम्ही.
सर, पोलीस डिपार्टमेंटवर हा आरोप होतोय, माहिती असून सुद्धा वरिष्ठांच्या दबावामुळे पोलीस कारवाई करत नाहीत.
हे म्हणणे बरोबर नाही. जेवढं आम्हाला शक्य आहे तर पोलीस डिपार्टमेंट करत आहे. माझं कोणत्या पोलिसाला वाटणार नाही समाजामध्ये लिप्त व्हावा, गुन्हेगारी वाढावी किंवा व्यसन दिन वाढावी, हे कुठल्याही समाज, कुठल्या पोलिसांचं खात्याचं हे ध्येय धोरण नाही. पोलिसांचं धोरण आहे की समाज सुदृढ व्हावा, गुन्हेगारी कमी व्हावी आणि समाज जे समाज व्यसन दिन वाढले ते एकदम झिरो व्हावे, हे या पोलिसांची पण अपेक्षा असते आणि पोलीस त्यासाठी काम करत असतात.
व्यसनाच्या जशा गोळ्या असतील, व्यसनाच्या ज्या ट्यूब असतील किंवा बॉटल असतील, विशिष्ट वस्तीमध्ये सापडतात, विशिष्ट पोलीस स्टेशनच्या हद्दीतच हे कारवाई चालू आहे.
आमचे पोलीस आयुक्त माननीय लोहिया साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन्ही DCP Shri Bagade साहेब आणि गावात साहेब आणि दुसरे ACP अधिकारी, PI लोक सगळे खांद्या खांद्या लावून सध्या काम करत आहे आणि मला विश्वास आहे की लवकरच आपण एक नशामुक्त औरंगाबाद आपल्याला पाहायला भेटेल.
धन्यवाद सर.